जय शिवराय. मी Vlogger Teju आज आत्ता आहे सिंहगडावरती आणि आत्ता मी ज्या ठिकाणी उभी आहे तिथून बघा उजव्या हातात तुम्हाला उजव्या हाताला एक असा उंच काळ्या पाषाणाचा कडा दिसतोय. तो कडा म्हणजे द्रोणगिरीचा कडा, ज्याला ज्यावेळी कोंढाणा तानाजी मालुसरेंनी सर केला, कोंढाणा जिंकला, त्यानंतर त्याचं नाव तानाजी कडा असं पडलं. तर तो कडा बघा आपल्याला इथून नीट असं दिसतंय, बघायला मिळतोय, कारण त्या कड्यावरती तिथून आपल्याला काहीच नीट दिसत नाही, कारण त्याची जी अपोजिट साईड आहे ही आपल्याला इथून नीट टिपता येते. तर उभा काळा पाषाण आपल्याला दिसतोय, त्या पाषाणावरून चढून तानाजी मालुसरे आत आले होते आणि कल्याण दरवाजाचा जो प्रवेशद्वार आहे तो खोलून आपल्या मावळ्यांना त्यांनी आत घेतलं होतं. तर तो कल्याण दरवाजाही तिथे समोरच आहे, आपल्याला तो कल्याण दरवाजाही पाहायचा आहे, पण तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे हा आहे तानाजी कडा, जो आता समोर बघतानाही आपल्याला एवढा भयानक वाटतोय. तो कडा वर चढून ते आपला हा कोंढाणा त्यांनी सर केला होता आणि कोंढाणा स्वराज्यामध्ये आणला होता.